गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी मोती तलाव येथे केली पाहणी. उद्या मंगळवारी गणेश विसर्जन होणार असून महापालिकेच्या वतीने मोती तलाव येथे जोरदार तयारी चालू आहे. त्या अनुषंगाने माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी दिनांक सोळा सोमवार रोजी दुपारी अडीच वाजता मोती तलाव येथे भेट देऊन महानगरपालिकेच्या पूर्वतयारीची पाहणी करून महापालिका प्रशासनाला काही सूचना केल्या. यावेळी माध्यमांशी बोलताना खोतकर म्हणाले की शहरातील सर्व गणेश मंडळांनी आपापले गणेश मूर्ती महापालिकेचे जे गोदावरी जीवरक्षक दल आहेत त्यांच्या स्वाधीन करावे. महापालिकेने घालून दिलेल्या नियमांचे तंतोतंत पालन करावे. मागील दहा दिवस गणेशोत्सव अत्यंत उत्साहामध्ये पार पडला आहे. उद्याचा गणेश विसर्जनाचा महत्त्वाचा दिवस असून भाविक भक्तांनी उत्साहाने, आनंदाने आणि शांततेत हा दिवस पार पाडावा असे आवाहन खोतकर यांनी केले आहे. यावेळी महा यावेळी महानगरपालिकेचे अभियंता सय्यद साऊद, स्वच्छता निरीक्षक पंडित पवार, शोएब खान यांच्यासह अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टे, माजी नगरसेवक वाजेद खान, गणेश महासंघाचे महासचिव पारसनंद यादव, अभिमन्यू खोतकर, राहुल हिवाळे, गोपीचंद गोपीचंद गोगडे, मेघराज चौधरी, उद्योजक अर्जुन पित्ती, डॉक्टर शिवदत्त सेनानी यांच्यासह पालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी यावेळी खोतकर यांनी आयुक्त संतोष खांडेकर यांच्याशी चर्चा केली.
खरं तर दरवर्षीच महानगरपालिका हा उपक्रम या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं राबवते. ज्या ज्या गणेश मंडळाला सूचना महानगरपालिकेकडून दिल्या जातील त्या सर्व सूचनाचं पालन महानगर गणेश मंडळाने या ठिकाणी करावं, कारण की पाणी हे फार डीप आहे. कुठल्याही प्रकारची गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्याने रिस्क घेऊ नये. महानगरपालिका सक्षम आहे गणपतीचं विसर्जन करण्यामध्ये. आपण महानगरपालिकेच्या ताब्यात गणपती द्यावा, ते स्वतः विसर्जन तुमच्या समोर या ठिकाणी करतील. त्यामुळं ज्या सूचना प्रशासन महानगरपालिका यांच्याकडून आपल्याकडे दिल्या जातील त्या सर्व सूचनाचं पालन आपण या ठिकाणी करावं, अशा प्रकारची मी विनंती आणि माननीय अध्यक्ष महानगर आपले महासंघाचे हेही तुम्हाला या ठिकाणी करतील. खरं तर खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी हा उत्सव दहा दिवस साजरा झाला. उद्या शेवटचा निरोपाचा दिवस आहे, तोही अत्यंत निर्विघ्न पार पडावा अशी गणपतीच्या चरणी प्रार्थना.
नांदेडून दल आलेले, नांदेडून
हो, दरवर्षीच नांदेडचे लोक या ठिकाणी विसर्जन विसर्जनासाठी येतात. याही वर्षी ते महापालिकेने हायर केलेले.
हे दल महानगरपालिकेकडून नाही का दुसरं कोण?
नाही नाही, शंभर टक्के आत्ता जेवढेही वर्ष या ठिकाणी विसर्जनाचा कार्यक्रम नगरपालिका महानगरपालिका करते त्या सर्व प्रसंगी हे महानगरपालिका त्यांचं पेमेंट करते, बाकी इतरांचा काय संबंध.
ठीक.